Vinod Wagh आपल्या सोबत आहेत. विनोद वाघजी, तुमच्या 7 जागांची चर्चा नाही, त्यांच्या शून्याची जास्त चर्चा असं म्हणतायत. ठाकरे ब्रँड तर आहे म्हणून ही चर्चा असा त्यांचा दावा आहे. पण त्यांचं ठीक आहे, राजकीय दृष्ट्या ते त्यांचा बचाव आहे. पण मुद्दा हा सुद्धा आहे ना, तुम्ही जिंकलात, ज्या 7 जागा मिळाल्या त्या तुमच्या आहेत की प्रसाद लाड यांच्या आहेत, की मग तुम्ही उभी केलेली बी टीम आहे, त्या बी टीमच्या विजयात तुम्हाला विजय मानावा लागतोय? तुमची अडचण कुठं कुठं विजय मानताय तुम्ही?
एक मिनिट विलास.
विलासजी, आता या निवडणुका जरी राजकीय पक्ष म्हणून आम्ही लढलो नाही तरी शशांकराव असतील किंवा प्रसाद लाड असतील, हे 21च्या 21 जागाही आमच्याच आहेत.
हा
मी महाजन साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो की 21च्या 21 जागाही आमच्याच आहे. दोन्ही ऐका ऐका आणि हा तेच ना, 21च्या 21 जागा आमच्याच आहे.
मला सांगण्याची गरज नाही, मला पहिल्यापासून माहिती आहे, मला वेगळं सांगू नका.
पण मात्र तुम्ही जसं म्हणता की तुम्ही जे ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड केलं होतं किंवा आम्ही एकत्र आल्यानं फार मोठा काहीतरी परिणाम होईल, जगात एक वेगळा असा काहीतरी चमत्कार घडेल, असं जे तुम्ही जे काही वारंवार सांगत होता ते तुम्हाला या ठिकाणी जनतेने खास करून कामगारांनी दाखवून दिलं. कारण आपल्याला माहित आहे मुंबईच्या राजकारणाचा इतिहास हा कामगार ठरवते. अनेक कामगार संघटनेतून अनेक मोठे मोठे नेते या ठिकाणी उदयास आले. त्यामुळे कामगार जे ठरवतो ही एक तुम्हाला सुरुवात आहे, ही एक झलक आहे.
हा
कामगारांनी दाखवून दिलं, श्रमिकांनी दाखवून दिलं की आम्ही कुणाच्या पाठीशी आहे. म्हणजे जो
एक प्रश्न मला आहे.
ब्रँड तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या हिशोबाने वापरतात त्यामध्ये तुम्हाला आत्ताच इशारा मिळालाय की हा ब्रँड इथं चालणार नाही.
हा
दोन्ही ठाकरे नाही, अजून कोणता एका तिसरा ठाकरे आणला तरी या ठिकाणी तुमचा निभाव लागणार नाही. आणि राहिला प्रश्न तुमचं, जरा आताशी कुठेतरी जनतेत बरं चाललं होतं, तुम्ही कुठं ते संजय राऊत आणि उद्धवजीच्या नादी लागून पुन्हा आहे ते पण संपून घेताय. अजूनही जरा तुम्हाला संधी गेली नाही, हा एक इशारा दिलाय तुम्हाला की त्यांच्या नादी लागू नका, अजूनही आपला सवता उभा ठेवा आणि काहीतरी जे आपलं आहे ते चालू ठेवा, यांच्या नादी लागू लागून आहे ते संपून घेऊ नका. हा मुंबईतल्या जनतेने, कामगारांनी आणि तिथल्या श्रमिकांनी तुम्हाला इशारा दिलाय. येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल की प्रत्येक निवडणुकीमध्ये ज्या आविर्भावात तुम्ही सांगत होता की आम्ही दोन भाऊ एकत्र आल्यावर काय होईल, तर काही होणार नाही, उलट त्याचं नुकसान तुम्हाला जास्त आहे महाजन साहेब. त्यामुळे हा इशारा आहे तो समजून घ्या आणि या पुढच्या काळात तशा पद्धतीने त्या ठिकाणी वाटचाल करा. शेवटी निर्णय तुमचा आहे, पक्ष तुमचा आहे. महाजन साहेब ज्येष्ठ आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी काही त्यांना विरोधात असं काही खोचक बोलणार नाही, परंतु मी एक सांगतो त्यांचा मान ठेवून.
हा
ते म्हणते की एक छोटीशी, आता ते म्हटले की हा छोटीशी गोष्ट आहे, छोटीशी निवडणूक आहे आणि महानगरपालिका खूप मोठी आहे. त्यांनाही आठवत असेल की 2017 पासून तर आता काही निवडणूक झाली नाही महानगरपालिकेची. 2017च्या निवडणुकीतला जरी आपण सगळा अंदाज घेतला, आढावा घेतला, तर 2017च्या निवडणुकीत कशा जागा होत्या, ज्या निवडून आलेल्या जागा आहेत, ज्या लोकांनी निवडून दिलेल्या जागा, त्यावेळेस शिवसेनेच्या 84 भाजपच्या 82 जागा होत्या.
हा
आपल्या त्या ठिकाणी 7 जागा होत्या, त्याही चोरल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या पक्षांनी.
आपल्या जे आलेले होते नगरसेवक ते त्यांनी घेऊन टाकले. परंतु याची आठवण तुम्हाला करून देतो, फक्त एवढंच लक्षात ठेवा की त्यांनी तुमचे चोरले होते, तर ते त्यांनी घेऊन गेले. परंतु 2 जागेचा फरक होता आणि त्यावेळेस ते अचानक ऐन वेळेवर ती निवडणूक आम्हाला भाजप म्हणून लढवावं लागली होती. यावेळेस तर पूर्ण तयारीनिशी आम्ही मैदानात आहे.
हा.
आणि या ठिकाणी आमचे सहकारी मित्र नागरे साहेबांनी सांगितलं की आम्ही प्रत्येक निवडणूक निवडणुकीसारखी लढतो, त्यांनी कबूल केलं, आम्ही मान्य करतो. विलासजींनी सांगितलं की भारतीय जनता पार्टी छोटी असो मोठी असो प्रत्येक निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीनेच लढतो. कुठलंही युद्ध असो ते युद्धाच्या पद्धतीने लढलं पाहिजे, तसेच रणनीतीने ते लढलं पाहिजे.
विलासजी, हो विलासजी, विलासजी, एक एक
निवडणूक आम्ही
मी बोलू का?
एक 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 विलासजी,
पूर्ण तयारीनिशी लढतोय, पूर्ण तयारीनिशी लढणार. आणि येणाऱ्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला दिसेल
बोला ना, बोला ना.
विलासजी.
या ठिकाणी उद्धवजी ठाकरे यांचा सुपडा साफ होताना त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल.
हा हा, बोला बोला.
त्यासोबत तुम्हाला भराडला जायचं का नाही हा तुमचा प्रश्न आहे, ते तुमचं तुम्ही ठरवा, पण त्यांचा मात्र या ठिकाणी सुपडा साफ होणार आहे. आता तुमचा तुम्ही ठरवा की तुम्हाला काय करायचं. विलासजी, आम्ही काही त्यांची धस्ती घेत नाही, काही नाही, फक्त त्यांना सांगा, त्यांनी आता सांगितलं की कामगाराची आणि ही श्रमिकांची ही निवडणूक एकदम छोटी आहे.
हा.
मी पूर्वी सांगितलं तुम्हाला की कामगार आणि श्रमिक हा छोटा नाहीये. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं होतं की ही पृथ्वी कामगाराच्या तळ हातावर या ठिकाणी तरलेली आहे.
हम्म.
हे एवढं मोठं विधान साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी त्यावेळेस सांगितलेलं होतं.
हा.
म्हणजे कामगार आणि श्रमिक या देशात या जगात कमी नाहीये, छोटा नाहीये. आणि त्यांच्या त्यांच्या हक्कासाठी असलेली ही निवडणूक आहे, त्यांच्या छोट्या छोट्या प्रश्नासाठी असलेली ही निवडणूक आहे.
खरंय. हम्म.
त्यामुळे ही निवडणूक छोटी नाहीये. त्यामुळे असंच ते छोटी छोटी निवडणूक म्हणू म्हणू इतर अनेक गोष्टीतून ते या अनेक लोकांना, मग शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, सर्वसामान्य मुंबईकर असेल, या सगळ्यांना ते अपमानित करत असतात आणि त्याचा फटका त्यांना या ठिकाणी बसत असतो.
हम्म.
कामगाराच्या प्रश्नावर सुद्धा गेले अनेक वर्षापासून त्यांनी काय केलं, कामगाराच्या कुठल्याच प्रश्नावर ठोस अशी भूमिका त्यांनी कधी घेतली नाही.
बर बर. हम्म.
इतकी वर्ष महानगरपालिकेची सत्ता त्यांच्याकडे होती, त्यांनी कधी कामगारांना न्याय देण्याचं काम केलं नाही. कामगाराचे अनेक प्रश्न वर्षानुवर्ष तसेच प्रलंबित होते, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि म्हणून आज कामगारांनी, कामगाराच्या संघटनेने या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रणित, हे दोन्ही नेते भारतीय जनता पार्टीचे, त्यांनाही माहित आहे ते आता आज काही जरी म्हटले
पण हे बरं आहे तुमचं, तुमची ए टीम पण तुमचीच असते, बी टीम पण तुमचीच असते, हे स्ट्रॅटेजी भारी आहे तुमची.
ठीक आहे ना, अशा निवडणुका आपण पक्ष म्हणून लढतच नाही विलासजी, त्या आपण वैयक्तिक पातळीवर लढतो, परंतु शेवटी ते नेते कुण्या पक्षात आहेत ते पण बघणं गरजेचं आहे.
हम्म हम्म.
यांनी पक्ष म्हणून उलट ती निवडणूक लढली, प्रतिष्ठेची केली, हे किती जरी म्हणत असले, एवढा गवगावा का केला हो यांनी? यांचे ते आंतरराष्ट्रीय प्रवक्ते काय ते राऊत, ते तर किती बडबड करत होते, आता ठाकरे ब्रँड, आता बघू, इथून सुरुवात करू, तिथून सुरुवात करू, कुठून कुठून सुरुवात करताय माहित नाही, ज्या ज्या वेळेस सुरुवात करताय त्या त्यावेळेस तोंडावर आपटताय, तरी पण सांगतायत की नाही आम्ही आता सुरुवात करू, पुढच्या वेळेस दाखवू. आणि नेमका असा काही पराभव झाला की मग ते सांगतायत की नाही मला अजून पूर्ण माहिती नाही, माहिती घेतल्यावर बोलतो. यारवी जी माहिती नाही त्या विषयावर ते बोलतात आणि या विषयावर त्यांना बोलता येत नाही. ते मुंबईत राहतात की कुठे राहतात त्यांना माहित नाही, त्यांचा पराभव झाला त्या प्रश्नावर मुंबईत त्या त्या नेत्यांनी त्यांच्या याच्या सहकार पॅनलच्या माध्यमातून, सहकार समृद्धी पॅनल असेल, कामगार पॅनल असेल, त्या माध्यमातून त्यांनी निवडणुका लढल्या.
ठीक आहे, नाही बरोबर आहे. नाही तुमच्या मताश बर बर, बोला बोला.
परंतु मी वारंवार हे सांगतोय की हे दोन्ही नेते भाजपचेच नेते आहेत. त्यामुळे भाजपचे आता ग्रामपंचायत आपण काही पॅनलवर लढत नाही, ग्रामपंचायत निवडणूक आपण बघतो, ग्रामपंचायत पॅनलवर लढतो, सॉरी आपण पक्षावर लढत नाही, पक्षाच्या चिन्हावर लढत नाही, परंतु आपणच आपल्या चॅनलच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ग्रामपंचायतचे निकाल लागल्यावर सांगत असतो की ग्रामपंचायतमध्ये भाजपची सरशी, राज्यात भाजपला एवढ्या जागा, मग त्या त्या ठिकाणी भाजप काही कमळावर लढलेली नसते, परंतु भाजपच्या नेत्यांनी त्या ठिकाणी आपलं वर्चस्व सिद्ध केलेलं असतं.
पण मुख्यमंत्री भाजप, मुख्यमंत्री आणि भाजप एका बाजूला, प्रसाद लाड दरेकर एका बाजूला, असं होतं का?
भाजपमध्ये असलेल्या तिथल्या तिथल्या नेत्यांनी त्या ठिकाणी ती निवडणूक लढलेली असते. मग ती आपल्या गटाच्या माध्यमातून असेल, आपल्या वेगवेगळ्या पॅनलच्या माध्यमातून असेल, ती निवडणूक लढलेली असते, म्हणून त्याला पक्षाचं नाव लागतं. तशाच पद्धतीनं तोच नियम मुंबई या बेस्टच्या निवडणुकीत सुद्धा लागू होतो.
बर
म्हणून आम्ही सांगतो की ही निवडणूक आम्ही जिंकली आहे. जसं तुम्ही ग्रामपंचायतला मान्य करता तसं याही ठिकाणी तेच पद्धतीचा या निष्कर्ष या ठिकाणी लागणार आहे.
बर.
उद्धव ठाकरेकडे कोण आहे आता? बरेच जण काय काय दिसतायत, नवीन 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 भरलेले दिसतायत सगळे, बघा कुठून कुठून आले तर. आणि दुसरी गोष्ट, माझं तुमच्या ऐका ना, आता
म्हणून मी काय म्हणलं तुम्हाला,
ठाकरेंकडे नवीन भरावं लागत नाही साहेब.
तुमच्या एका म्हणण्याला मी समर्थनच देत होतो.
ठाकरे हे ब्रँड असा आहे की इथं प्रोडक्शन तयार केलं जातं आणि चांगलं प्रोडक्शन बनलं की भारतीय जनता पक्ष पळून येतो मिंद्यांसारखा.
तुम्ही जो मुद्दा या ठिकाणी मांडला महाजन साहेब, तुम्ही जो मुद्दा या ठिकाणी मांडला की जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी बाबरी मस्जिद आम्ही पाडले, छाती ठोकपणे सांगितलं, ती हिंमत इतर नेत्यामध्ये आहे का? मी तेच तर म्हणतोय, उद्धव ठाकरेमध्ये आहे का ती हिंमत?
मग त्यांच्याच
त्यांनी सांगावं,
अरे
रक्तातले ठाकरे
त्यांनी
आता
हे
सांगावं. नाही सांगत ते, ते सांगूच शकत नाही,
मला सांगा ना काय. नाही नाही,
असा
ते सांगूच
उद्धव ठाकरेची
एक तरी आहे का?
शकत नाही.
हिंमत काय पाहिली तुम्ही?
आणि राहिला प्रश्न आता महाजन साहेब, तुम्हाला सुद्धा आता तुम्ही ज्येष्ठ आहात, ऐका, तुमच्याही मनातल्या तुमच्याही भावना, तुमच्या भावना मी समजू शकतो.
नाही, उद्धवजीची हिंमत काय पाहिली सांगा ना तुम्ही. उद्धवजीची हिंमत काय पाहिली तुम्ही सांगा एकदा. उगं काय तुम्ही त्या उद्धवजीची हिंमत, उद्धवजीची हिंमत सांगू राहिले.
तुम्हालाही ही युती मान्य नव्हती, त्यामुळे तुम्ही नाराज होते. मधल्या काळातला सगळा जे काही घडलेल्या घटना मी बघितल्या.
हा भारतीय जनता पार्टीचा शिल्लक अजेंडाच आहे
नाही नाही, मी तर बघितलं ना, महाजन साहेब पण नाराज होते मधल्या काळात, त्यांना युती मान्य नव्हती तुमच्यासोबत येणं नागरे साहेब. पण आता काय करू, शेवटी पक्षाच्या नेतृत्वाच्या पुढे त्यांना जाता येत नाही, म्हणून मजबुरीने ते त्या ठिकाणी आले.
साहेब. ह्या महाराष्ट्रातला ऐका ना, ह्या महाराष्ट्रातला 18 पगड आलुतेदार बलुतेदार आनंदी सुखी झालेला आहे,
त्यांनाही हे मान्य नव्हतं.
ठाकरे ब्रँड एकत्र आल्यानंतर मराठी माणूस आणि महाराष्ट्राचा कणा दिल्ली शहराला सुद्धा झुकवायला भाग पाडतो.
आणि आता तुम्ही राहिला प्रश्न, आमच्याकडे जे जे काही पक्षात येतात लोक त्याच्यावर जे बोलतात, तुमच्याकडे उबाठामध्ये कोण कोण कुठून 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 आलाय जरा शोध घ्या, कोण कोण कुठून आलाय ते.
ही ताकद महाराष्ट्रामध्ये आहे आणि ती ठाकरेंची आहे. भारतीय जनता पार्टीने ठाकरेंचं बोट धरून महाराष्ट्रात तुमचा उगम झालेला आहे
अहो तुम्हाला इतिहास राजकीय माहित नाही, त्याच्या अगोदर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ताकदीनं होती असं नाही.
साहेब. ऐका साहेब, एक मिनिट.
आणि तुम्ही आमचं बोट धरून,
आज सुद्धा तुम्ही भारतीय जनता पार्टीचे मूळ कार्यकर्ते कुठं पडलेत?
राजकीय राजकारणात आलात, हे तुम्ही विसरू नका. तुम्ही वरती आलात आमच्यासोबत.
आडगळीत पडलेत, आडगळीत. तुम्ही सगळे आयात नेते केलेत इतर पक्षांमधले.
अहो हे तुमचा भ्रम आहे, त्यामुळे जरा राजकीय अभ्यास करा, राजकीय अभ्यास करा आणि त्याच्यावर आपलं मत प्रदर्शित करा.
तुमच्यामध्ये 90% काँग्रेसचे नेते भरलेत, याच्यावरती जरा विचार करा.
त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेत तुम्हाला दिसेल, चिंता करू नका, काही नाही. येणाऱ्या महानगरपालिकेत
ज्या कार्यकर्त्यांनी 40-50 वर्षे तुमच्या भारतीय जनता पार्टीसाठी
विलासजी, मला वाटतं चर्चा चर्चा दुसरीकडे चालली.
नाही, मी फक्त ऐकत होतो तुमच्या सगळ्यांचं म्हणणं.
घालवले.
अतुलजी, एक गोष्ट
विलासजी यांना विधानसभेला
हा.
एक गोष्ट एक गोष्ट.
दिसले, पुढच्या निवडणुकीत दिसल.